बरं, या ठिकाणी आम्ही सगळ्यात उंच ठिकाणी आलेलो आहे. आता पाण्याचा, सॉरी, वाऱ्याचा आवाज यायला लागलेला आहे. आम्हाला काय ऐकू यायचं बंद झाले वारा.
ती दाखवत आहे की हमारी लड़की अभी लड़कों से कम नहीं.
मी यायचा प्रयत्न करतोय, पण मला थोडं माझ्या फोनमध्ये दिक्कत आले. मी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आपण इथं पोहोचलेलो आहे.
सांग सांग बाबा, सांग मी. हा.
फोटो काढायची हौस आहे मला.
बरं ठीक आहे. आता मला एक नवीन गोष्ट कळाली आहे की दगड आपटल्यानंतर, लोखंड आपटल्यानंतर कसा टणटण आवाज येतोय, कसा आवाज येतोय बघूया. त्याच्या म्हणण्यामध्ये किती सच्चाई आहे ती. त्याला चाललो. हा ठीक आहे, चला. बरं, अशामुळे आपल्याला आता जायला पाहिजे. आलो आलो, एक मिनिट. गाडी स्टार्ट कर. चाबी चाबी किधर है? चाबी किधर है? किधर है चाबी? इधर ला.
चल चल.
चला, पन्हाळा लई फिरणं झालंय आपले. आता आपल्याला AshniStambh बघायला जायचं आहे.
भाषा करने वाला कोण है ये?
अश्लील म्हणाला, AshniStambh, अश्लील नव.
काय बोलू नको.
आपण ते नंतर बीप करू. परवा पण लय भंगार व्हिडिओ घालायचं होते.
अबे इकडे देऊ नकोस काय, तिकडे देऊ नकोस त्या टोपीवाल्याला.
बरं ठीक आहे.
ए भावानो, ए इकडे लक्ष दे.
पन्हाळा खूप फिरला, AshniStambh बघायचे आहेत जवळजवळ.
ए ए ए ए इधर, ए इधर इधर लक्ष दे, इधर ध्यान दो.
ह्याच्यात
हजरात हजरात हजरात, इकडे बघा पहिल्यांदा.
थांब.
ए भावानो, इथं गाडी लावण्याचं मेन कारण म्हणजे काय, गाडी सोबत एक कोणतर पाहिजे. इथं चोऱ्या माऱ्या ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, गवा पण येऊ शकतात, गवा पण गाड्या उडवू शकतात.
तो थांबलाय.
त्याच्यामुळं आपल्याला एक जण तिथं थांबला पाहिजे आणि काही गोष्टी दुर्घटना व्हायच्या आधी आपल्याला इथं कोणतर पाहिजे सेफ्टीसाठी.
डायनोसर.
होत नाही सहसा, पण झाली तर त्याच्यासाठी तर काय करायचं, कोण ए चाबी निघाल,
चालू ठेव. स्टार्ट कर. चाबी किधर है? किधर है चाबी?
ये लो ये लो चाबी.
नको राहू दे बोल.
मला आता हे सांगायचं हे सगळं खोटं आहे.
इस सुनहरे अवसर पर एक श्लोक याद आ रहे हैं.
तुला अंशुमन अवॉर्ड देऊया. बंद करू काय?
टणटण वाजवलं, टणटण वाजलं,
सांग की. उन्हाच्या उन्हाच्या लाई लाईने मागासपासून मागायला मला खायला मिळालं.
पापड वाळतात. भावानं snacks भरपूर खावा, भूक लागणार तुम्हाला.
snacks खाव्या, चिंच खाव्या, थोडीशी एनर्जी पाहिजे आहे. याला काय म्हणतात रे, टर्मराईट काय तर समथिंग काय तर म्हणतात ना.
माणसं गरिबांच्याकडे बघा.
ओके, हे खाऊया. गरिबांच्याकडे बघा, ही लोक जेवून आल्यात, आम्ही उपाशी आहे. शेंगदाणे खाऊन, वेपर्स खाऊन आमचं हेच नाही.
आणि यो स्किमर बघा, याला नीट बघा, इकडून तिकडून कुठनं पण बघा.
बरं चला, पन्हाळा आपण खूप फिरलेलो आहे. आज जायचं आहे आपल्याला AshniStambh बघायला. म्हणजे सगळे लोक पन्हाळ्याला फिरतात, आम्ही पण लई फिरलेलो आहे. आज जरा म्हणलं पन्हाळ्यावर येऊन जरा असं हिडन स्पॉट बघूया. त्यांचं काय ते डिस्कशन चाललंय, तोपर्यंत बघू आता. हे मागच्या साईडला I think दिसतात AshniStambh,
बरं जा,
दिसतंय, इथून दिसतंय. त्याच्यानंतर लेणी बघायला जाऊया.
त्यातलं सगळं सामान घेतोय, मोबाईल किंवा काय.
नो प्रॉब्लेम.
उडी मारायचं पण अवघड झालंय, पाय जरा दुखायला लागलेले आहेत. ऊन जरा जास्तच आहे रोज असं वाटतं उन्हाच्या लाई लाईमुळे.
नाही, गाडी नाही, गव्याचा पुतळा आहे. गव्यानं ती बाई काय ऐकलंच ना, ती बाई काय म्हटली, गव्यानं गाडी
तर ठीक आहे, it's okay. Next update नंतर. गुड बाय.
वर जाताना आपण गहू आलं
नाही येत गो, मी आहे ना.
मोहीम चालू झालेली आहे आमची. ढीगभर स्नॅक घेऊन आलेलो आहे, स्नॅक घेतलेला आहे, पाणी बिनी, कारण जेवणाला काय आम्हाला इथे काही मिळालं नाही, त्यामुळं जाऊया आता चालत.
snacks घेतलेला आम्ही ढिगभर आणि मिळणार नाही.
आमची सगळी मेंबर तिकडे पुढं आहेत, आम्ही राहिलो मागं. मेन गोष्ट म्हणजे काय, पन्हाळा सगळ्यांनी बघितलाय, आपल्याला बघायचं आहे ते काय नाव त्याचं, AshniStambh समथिंग काहीतरी आहे, ते स्तंभ बघूया आपण.
आश्नीष स्तंभ. ते ज्वालामुखी म्हणजे 3500 वर्षापूर्वी ज्वालामुखी फुटून ज्यावेळी कने ज्वालामुखी सगळीकडे पसरलेलं त्यावेळी मसाई पठार 3 कोटी वर्षापूर्वी ज्यावेळी ज्वालामुखी फुटलेले त्यावेळी मसाई पठार तयार झालं. आणि तसंच मसाई पठार हे ज्वालामुखी फुटल्यामुळे झाले. तसंच आपला सह्याद्री पर्वतरांग तयार झाली त्यावेळी. आणि तसंच हे आपल्याकडचं AshniStambh त्यावेळीच तयार झालेलं आहे. हे स्तंभाचे वैशिष्ट्य म्हणजे इथं म्हणतात की वराड गायब झालेलं आहे. ती एक स्टोरी आपण नंतर सांगू, पण लग्नाचं वराड,
वराड म्हणजे नाही, म्हणजे काय काय विषय काय?
मग ते अशी स्टोरी आहे रे ती.
बरं, आपण जाता जाता ती स्टोरी शेअर करूया.
शेअर करा. हा,
आमची मेंबर आमच्यावर भडकलेत नाही आता, कारण आम्ही जरा वेळ केला नाही. snacks पण स्टॉक आमच्याकडे आहे सगळा स्नॅक, फक्त snacks आणि पाण्याची बाटली.
कारण आमच्याकडे सगळा स्टॉक आहे.
ती लोक. बरं, अशा प्रकारे आपण आपला अर्धा प्रवास पूर्ण केलेला आहे.
इथनं मोबाईल गेला म्हणजे गेला, सपला विषय.
अरे त्याचं नाव काय रे, विसरलो बघा परत.
मिस्टेरियस मिस्टेरियस
आशनी
मिस्टरच नाव
आशनी
बेअर गिल्स.
अश्नी शिल्प, ते बघायला आपण आलेलो आहे.
शिल्प.
पन्हाळा सगळ्यांनी बघितलं असेल, पण आपण आज काहीतरी नवीन बघायचं आहे. तर मग चला माझ्यासोबत.
बस रे बस.
आणि ही बसल्यात बघा खाली, दाखवा रे आपण.
ए नाही जा रे तू पुढं, नाही येणार तुझं तू बघ. तू काय सांगतोस आम्हाला?
बाबा फोटो काढायचा असेल. दमलेली माणसं आणि न जमलेला माणूस. I don't know मी हे का घेतलंय, पण ऐसा ही अच्छा लगता है
ए मी हे काय घेणार नाही बाबा, मी इथं ठेवतोय, हे घेऊन जावा बस.
का
एवढं खाल्लं आणलं आपण दोघांनी आणले, आता तुम्ही दोघांनी घ्या.
आपण आणलंय, आता घ्या कोणी तर. चला बरोबर आहे, घ्या गप आता.
ते आरच्या माझा एक फोटो काढ. नको काय असं असं बसू.
का रे हे बघा Saurya, this is not fair, this is not fair. बरं असू दे, नंतर आपण कंटिन्यू करा. इथं थोडंसं गरमागरमी झाल्या.
ए चला, अरे तुम्ही चेष्टा काय?
ओके चला, ए चला आता प्रवास दाखवतो, प्रवास.
हो, ह्या दगडांचा पण आवाज आलाय. अरे काय नाही, जेवढं धरशील तेवढं भिजते.
हे बघ दगड,
असं दगडाचा आहे.
व्हिडिओ करायच्या नादात अशी लई जण पडतात, पण थोडंसं प्रिकॉशन घेऊन करायचं. प्रोफेशनल पाहिजे त्याला कोणतर, कारण हे अशा प्रकारचं आहे. सो हे बघ किती खोल आहे I think.
अरे घ्या ते पार्सल, ठेवासाठी घेतलं नाही ते.
<laughs>
सायली सोडून, सायलीला नाही आहे फक्त ते.
सायलीला मोबाईल, सायलीला मोबाईल, बाकी सगळ्यांनी घ्यायचं.
मोबाईल आरक्षण आहे सायलीला, सायलीला आरक्षण आहे, त्याच्यामुळे सायलीने घेऊन ये. तर ऐका, that's the spirit.
चला finally त्याच ठिकाणी मी पोचलेलो आहे.
एवढे रे ए रे तुला थांब म्हणलं मी.
हे थांब, मी जातो. बोट लावू नकोस. हा तर चला फायनली आपण त्या ठिकाणी जाणार होतो, त्या ठिकाणी पोचलेलो आहे. याला म्हणायचं काय म्हणायचं?
AshniStambh.
आश्नीष का सारखं विसरतो, AshniStambh, AshniStambh म्हणायचं. आणि हे बेस्ट ठिकाण आहे. क्षितिज दिसते पूर्ण क्षितिज, तिकडे मागे पण बघा पूर्ण. आणि फायनली
एक बिचारी पोरगी स्ट्रगल करताना, पण ती
पण ऍक्च्युअल मध्ये सर्वात पहिल्यांदा
ती दाखवत आहे की हमारी लड़की अभी लड़कों से कम नहीं.
मी यायचा प्रयत्न करतोय, पण मला कोण माझ्याच फोनमध्ये झाले. मी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतो.
सांग सांग बाबा सांग, मी आहे.
आपण इथं पोहोचलेलो आहे.
हा.
फोटो काढायची हौस काय मला.
नाही आहे, आहे थोडीफार, पण हे असं नाही.
हा
आपल्याला तुम्हाला माहिती देणं खूप महत्वाचं आहे आणि अशाने आपण या ठिकाणी आलेलो आहे. बरं सायली, काय म्हणणं आहे तुमचं?
असं एवढंच.
कसं वाटायला लागलं एवढ्या उंचावरती येऊन?
अरे मला वाटलं पठार आहे इथे वरती.
बिल्डरला वाटलं पठार आहे, दगड बघून पण बिल्डरला पठार वाटते.
तुला सगळं काय काय वाटतंय इथं? तुला वाटलं असेल ज्वालामुखी आहे इथं, पण नाही इथं.
तो ते सोडून दाखवायचं वरती, वरती जाऊन दाखवायचं.
आता थोड्या वेळात सौरभ पवार हे बुर्ज चढणार आहेत.
होय, इकडनं जायचं झालं नाही करतो पण.
आणि बंद झालं ना
एक फोटो काढ की माझा.
फोटो काढूया. असताना आम्ही ठिकाणावर पोचल्याबद्दल एक ऑरेंज बिस्किट
ते महत्वाचं नाही, इकडे वर महत्वाचं आहे, इकडे बघ.
काय ट्रीट आहे वा, कशासाठी आलोय आम्ही.
ए वर बघ.
तिकडे वरती बघ रे जरा, कोण आहे तिकडे वरती.
ऐसा कोई कर सकता है क्या?
अरे एल्विश भाई के आगे कोई बोल सकता है क्या? ए सौरभ भाई. बरं ठीक आहे, काय आता काय काय सांगायचं, छान वाटलं इथं, चांगला एक्सपिरियन्स आला. आणि काय बोलू, पण हे ठिकाण छान आहे, फ्रेश एअर आहे. आणि कसं आहे, आपण जसं की मगाशी मी बोललो की आपण नेहमी पन्हाळ्यावरती जात असतोय. पन्हाळा पण बेस्ट ठिकाण आहे, पण जे लोक पन्हाळ्यावरती जाऊन वगैरे असे कंटाळले असतील तर त्यांच्यासाठी एक रिफ्रेशिंग असा अनुभव या ठिकाणी येऊ शकतोय. अजून एक्सप्लोअर करण्यासाठी खूप आहे तिकडे, पण तिकडे कॅमेरा जरा घेऊन जाणं थोडंसं डिफिकल्ट वाटतंय, पण आपण तरी पण कॅमेरा घेऊन जाऊया आणि त्या टोकावर जाऊन मला एक फोटो काढायला आहे.
Camera घेऊन नकोस तू, ये इकडं.
ओके ठीक आहे, बाय बाय. खातोय मी, खाऊन घेतो. यांच्या नादाला लागून मी इथं ह्यात अडकलोय.
असेल बघ.
ते खाली खोल आहे एकदम पूर्ण.
हा, इकडे टाक.
फोन पडला हातातनं, निसटला, अवघड आहे.
वाटत नाही. ए बाबा, मुजाडे दे, मुजाडे, मुजाडे.
इथं पण जरा डेंजर आहे जरासं. सापांचा धोका तर नाही, पण रिक्स नाही लेणे का. हे असल्या गुफा आहे तिथं, हे अशा टाईपच्या, आणि मला जायचं आहे तिथं वरती.
अरे दे की, मी घेतो की. कसं देऊ रे? हर्षाकडे दे, हर्षाकडे.
आता कसं चढायचं I don't know, पण बघूया.
हा, कॅच घे. हा टाक. आज हा टाक. तिकडे टाक काय? ए, इकडे टाक. दोघांच्या इकडे कुणाकडे पण टाक.
ह्यालाच तर adventure म्हणतात राव. एनिवेज, लय दिवसातून vlog चालू केलेला आहे, छान वाटायला लागले.
बघा, हा टाक टाक. कुठे टाकलीस मर्दा?
adventure.
आहे का बिल्डर तिथे?
वर जायचा प्रयत्न करतो जरा आता.
तू खाली टाकलीस.
इकडून वाट दिसायला लागलेली मला, भीती लय वाटायला लागली आहे. लय उंचावरती चढलेलं आहे, सेफ्टी पण थोडीशीच आहे. आणि हे जखम झाल्या माझ्या हाताला, हाताला हाताला खरचडून घेतलेलं आहे इथं. पण असू दे, आता एवढं अर्ध्या वाटत आलोय म्हणल्या जाणार. ही दोघं इकडं मागं मला ही लोक चिडवा लागल्यात मला, ही मला लोक चिडवा लागल्यात, पण मी <laughs> जाईगा.
अरे हर्षा, वर की बाबा.
गाडी स्टार्ट कर, गाडी स्टार्ट कर.
इधर से आना, इधर.
इथं मी अडकलोय आणि ह्यांना फोटो काढायला सुचा लागले.
आमच्या तिघांचा
थांबा रे, काढतो.
भाऊ माझा.
फायनली फायनली वर चढलेलो आहे मी.
ए पशा, तू ये रे आता.
अस्तरने सांगितल्याप्रमाणे वर चढलोय. हे इथं खरचडलंय मला, तरी पण मी वर चढलेलो आहे आणि आपलं एक्सपिडिशन पूर्ण केलेलं आहे.
सायली कशी बघायला लागली. पण इथं काय नाही लागण्यासारखं. बघ, वर आलं बिंदास.
हे इथं खोल आहे थोडंसं फार. आणि मगाशी वादा केल्याप्रमाणे एक रिवॉर्ड, ऑरेंज बिस्किट, जे की खाल्लं नाही मगासपासून मी.
ए, एवढं लागलं रे तुला? कुठं लागलं? थांब, मी डॉक्टरला सांगणार.
चला असू दे, मस्ती मजाक आपल्या ठिकाणी.
वर जायचं आपल्याला.
तेवढ्यात तेवढ्यात आम्ही चेष्टा करतो, ट्रेकिंगची सवय आहे आम्हाला. पण अशा ठिकाणी येऊन चेष्टा जास्त करायची नाही, महाग पडते गोष्ट.
हळूच.
मागची लोक चेष्टा करत असतील, पण सांगतो, कोण जर असं येणार वगैरे असेल इथं ट्रेकिंग वगैरे करायला, थांब रे 2 मिनिटं, काय तर महत्वाचं सांगायला लागलो मी. तू त्याच्याकडे करू, तू कॅमेरामॅन माझा आहे, तू त्याच्याकडे का हे करतोस? एनिवेज, मी काय तर सांगण्याचा प्रयत्न करतोय. अशा ठिकाणी येऊन चेष्टा खरोखर करू नका. प्रोफेशनल असाल किंवा सवय असेल तरच या. आम्ही पण प्रोफेशनल आहे म्हणून या ठिकाणी आलोय आणि मस्ती मजाक चालू राहायचा. पण मस्ती मजाक आपल्या ठिकाणी आणि स्वतःची काळजी आपल्या ठिकाणी. एकदा जीव गेला की डायरेक्ट वरती स्पेसमध्ये ॲस्ट्रॉनॉट. बरं, एनिवेज, पुढं काय तर एक्सप्लोर करूया. आणि महत्वाची एक गोष्ट सांगायची राहिली की सौरभ काय म्हणत होता की ए दगड कुठला रे, कुठं आहे तो?
तो पुढं आहे.
ते एक पुढे पुढे एक प्रकारचा दगड आहे की म्हणजे तो असा वाजवल्यानंतर ना लोखंडाचा आवाज कसा येतो, मेटलचा आवाज, त्याप्रमाणे आवाज येतो.
पण आपल्याला वाजवायला काय तर पाहिजे.
बघू आता तो काय म्हणतोय. एनिवेज, असला असला नसला नसला आपल्याला काय एन्जॉय करायचा. एनिवेज, बाय बाय नंतर.
मग तू तरी वर आलास की माझा ऐकलं तर एक नंबर.
हा, हात करा, हात करा.
हाय.
<laughs>
कॅमेरामॅन इकडे बघ, हे कॅमेरामॅनला अरे बाबा घे आणि चेस चेस Chess chess.
ए, मला पण दे की.
अरे भाई, अरे चारच आहे, थांब रे कॅमेरामॅन. अरे सगळ्यांनी घ्या, हे खूप महत्वाचं आहे.
ए, थांब, मी जातो.
ए धर की पाहिजे नको.
नको, राहून दे आता, ये. ए, इकडे या.
हे बघ, तो आईन केली माझी.
इकडे ये. ए, हाय की.
एनिवे, जरासं एनर्जी घेतो, आपण पुढे गेल्यानंतर बघू.
ए, मुले जाऊ नको. अरे जाऊ नको. अरे होय.
See you, tata, good night, bye bye.
काहीच नाही.
Sorry, good night ना, गुड बाय, बाय बाय. गावा माल लाया
ये क्या बॉटल भर के लाया.
तो मैं भी खाली हाथ थोड़ी लाया, तो दे ने.
पहिले तू दे, पहिले तू दे.
पहले तू दे,
ये ले.
वो दे ले इधर माल लाया. बरं, या ठिकाणी आम्ही सगळ्यात उंच ठिकाणी आलेलो आहे. आता पाण्याचा, सॉरी, वाऱ्याचा आवाज यायला लागलेला आहे. आम्हाला काय ऐकू यायचं बंद झाले, वारं थोडंसं थांबलेलं आहे आणि याच्यावरती आम्ही जाण्याचा प्रयत्न करू शकत नाही आणि जर केला तर ते आम्ही मूर्खपणा ठरेल. त्यामुळे आपण ह्याच ठिकाणी थांबूया.
पण मी करणार आहे प्रयत्न.
हा जाणार आहे त्या ठिकाणी, मी बास केलेला आहे. बाय. कुठे खरोखर जाणार आहेस?
हो, इकडनं जाणार.
जा, जा.
शूटिंग कर माझं.